अरे येड्यानो, मला ओळखाओ कुठून.
तर सगळ्यांना जय जोहार, जय आदिवासी. तर मित्रांनो, आज आहे नऊ ऑगस्ट, जागतिक आदिवासी दिवस, म्हणजे आपल्या हक्काचा दिवस. या दिवशी आपण सगळं एकत्र येतो आणि एकत्र म्हणून आपला हा दिवस साजरा करतो. आता आलेलो आहे अ, चारोटी येथे आहे आणि चारोटीला अ, चारोटीवरून रॅली निघणार आहे, कासेला जाणार आहे. तर तुम्हाला दाखवतो किती मजा असते. तर लास्टपर्यंत नक्की नागत राहा, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, तुम्ही विचार करत असेल की नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस हा दरवर्षी नऊ ऑगस्टलाच का बनवला जातो? तर एकोणीसशे चौऱ्याण्णव साली अ, संयुक्त राष्ट्रसंघाने या दिवसाला मान्यता दिली आणि त्या दिवसापासून आपण नऊ ऑगस्टला अ, जागतिक आदिवासी दिवस हा बनवतो. तर सगळ्यांना जय जोहार. आता पूजा करणार आहोत आणि नंतर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
जय आदिवासी, जय आदिवासी.
जय जोहार.
त्यांची आपण आज पूजा करून आपल्या कामाची सुरुवात करतोय, त्यामुळे सगळ्यांनी
जय आदिवासी.
जय आदिवासी.
आज नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन, यानिमित्त आपण इथे जमलेलो आहोत. तर जमलेल्या सर्व बांधवांचे आणि अ, मित्रमैत्रिणींचे मनापासून आभार. आजचा हा दिवस आपला आदिवास आदिवासी लोकांचा सण म्हणून अ, साऱ्या अ, देशभरात हा दिवस साजरा केला जातो आणि आपणही जोरदार साजरा करायचा आहे. आणि आपल्या आदिवासी बांधवांवर जे काही अत्याचार, अन्याय होत असतात त्या विरोधात आपण सर्वांनी एकजूट होऊन लढायचं आहे. तर सर्वांना या आदिवासी दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जरा मला दुसरा पण प्रोग्राम आहे, तिकडे जाण्यासाठी जरा उशीर होतोय, म्हणून मी अ, इथून लगेच निघणार आहे. सर्वांना पुन्हा एकदा आदिवासी दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय आदिवासी, जय आदिवासी, Thank you.
जय जोहार. जय जोहार.
सर्वांचे आभार.
तर
भरपूर प्रमाणात लोकसंख्या आहे. चारोटी येथे आपला जागतिक आदिवासी दिवस बनवायला आलेत आणि आता नितेश बुंदे आणि डेंजर वेणे चाललेत ते दुसऱ्याकडे, त्यांना कार्यक्रम आहे, ते पण आले होते आणि काय हिरोईन पण आले आहेत इथं.
आरू खेवरा याचं स्वागत
काय पब्लिक तुम्ही माझ्या माझ्या पाहू शकता, भरपूर आहे.
जयेंद्र दादा करल. तुम्ही सगळी नांगेली चवा. कुठं पण लग्नात गेला काय तुम्हाला डान्सर दिसत, कुठं पण जाते तरी दिसत, कोठे दूर हवा तरी दिसत, तो म्हणजे वाजा कडक. त्याचा कायदा तर पाहिजे एवढा कडक, तरी पण ते नाच करत हो त्यांच्या.
अरे येड्यानो मला ओळखाओ, कुठून आलो मी आहे डॉन. अरे येड्यानो.
तर मित्रांनो, आता थोड्याच वेळाने काय रॅली चालू होणार आहे आणि पब्लिक काय आहे भरपूर आहे आणि आता रॅली थोड्याच वेळाने निघणार आहे, चारोटीला जाणार, चारोटीवरून कास्याला जाणार आहे. इथं काय पूजा केली जाते, बिरसा मुंडा चौक. तर मित्रांनो, पावसाचा गर्दी काय भरपूर आहे आणि आपल्या या कार्यक्रमामध्ये राजेश कलर प्रेडिक्शनचे जे आपले बादशाह आहेत ते पण आलेले आहेत, राजेश रंदादा, आणि तिकडे आहेत त्यांच्यासोबत.
ना होणार आहे. थोडा वेळ, प्लीज वेट. मला का इथून दिसत नाही का आपल्या.
चला तुम्हाला भेट करून दाखवतो. तर मित्रांनो, थोड्याच वेळात काय आता रॅली निघणार आहे, परंतु आपल्याला जायचं आहे कोंडगावला अजून. तर इथं काय जास्त थांबणार नाही आणि पब्लिक भरपूर आहे आपल्या आदिवासी समाजाचे. चला मित्रांनो, अजून काय आपल्याला दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे बघण्यासाठी. तर चला आता काय इथचा व्हिडिओ इथंच थांबूया आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला.